शेतकरी विरोधात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रतीकात्मक पुतळ्यास राहाता तालुका शिवसैनिकाचं जोडे मारो आंदोलन. रावसाहेब दानवे यांनी शेतकरी विरोधात वक्तव्य केल्याच्या विरोधात निषेध करण्यासाठी राहाता तालुक्यातील शिवसैनिकांनी आज छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलन समोर केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांसंबंधी केलेल्या वक्तव्याविरोधात प्रतीकात्मक प्रेतयात्रा काढून प्रतीकात्मक पुतळ्यास जोडणे मारण्यात आले व विरोध प्रदर्शन केला. विरोध प्रदर्शन करत असतानाच शिर्डी पोलिसांनी कमलाकर कोते, सचिन कोते, संजय शिंदे, बाळू ठाकरे आदी महिला पदाधिकारी, अनिता जगताप, सौ सावंत आदी महिला पुरुष उपस्थित होते. विरोध प्रदर्शन सुरू असतानाच कमलाकर कोतेसह सात ते आठ लोकांना पोलिसांनी अटक केली. Gaon Darpan twenty four news प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.
राहता तालुक्याचे महिला आघाडी आणि सर्व शिवसेना नेते आज आम्ही रावसाहेब दानवेंविरुद्ध आंदोलन केलेलं आहे. ते आंदोलन याकरता केलेलं आहे, त्यांना शेतकऱ्यांची किंमतच नाही, शेतकऱ्यांबद्दल ते वाईट बोलतात आणि माझे शेतकरी बांधव आज ते नसते नसते तर आपण आज आपली रोजीरोटीसुद्धा चालली नसती, त्यांच्यामुळे आपण सगळा पोटभर अन्न खाऊ शकतो हे तर त्यांना कळालं पाहिजे होतं. आणि या निमित्ताने नरेंद्र मोदीजींना मी विनंती करते, असे केंद्रामध्ये मंत्री जर ठेवलात तर तुमच्या मंत्र्यांची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. मोदी साहेब तुम्ही हुशार आहात, तज्ज्ञ आहात, अशा लोकांना विचार करूनच मंत्रिमंडळात घ्या, नाहीतर भाजपचं काही खरं होणार नाही. आणि मी या निमित्ताने शिवसेनेच्या वतीच्या निमित्ताने एक सांगू इच्छिते, प्रत्येकाने प्रत्येकाला कुठल्या ह्याच्याने बोललं पाहिजे हे कळलं पाहिजे आणि आपण सर्वांनी प्रत्येकाचा मान ठेवला पाहिजे. आज शेतकरी बांधव म्हणजे हे ते काय समजले हे तर त्यांनी विचार करून त्यांना बोललं पाहिजे होतं. या निमित्ताने सांगू इच्छिते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेना राहता तालुक्याच्या वतीने व शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज रावसाहेब दानवे यांनी जे शेतकरी विरोधी जे वक्तव्य केलं होतं, मुळात रावसाहेब दानवे हे दानवाच्या प्रवृत्तीचे असल्यामुळे त्यांनी शेतकरी बांधवांवर यापूर्वी साले म्हणून शेतकरी बांधवांचा अपमान केला होता. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना पाकिस्तानी आणि चायनाचे म्हणून सुद्धा पुन्हा अपमान केला आहे. असे लोक खरं तर मंत्रिमंडळात राहण्याच्या लायकीचे नाही, परंतु आता सध्या ते मंत्रिपदात असल्यामुळे व त्यांना सत्तेचा माज आल्या आलेला असल्यामुळे ही भारतीय जनता पार्टीचे लोक शेतकऱ्यांना देशद्रोही ठरू पाहत आहे. शेतकरी एवढ्या कडाक्याच्या थंडीत आज आपण बघितलं असेल तर दिल्लीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात थंडी पडली आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे, तरी शेतकरी बांधव तिथे उभा आहे आणि या सर्व शेतकऱ्यांचा अपमान करण्याचं काम हे रावसाहेब दानवेंसारख्या प्रवृत्ती करत आहे. याचा निषेध म्हणून आज शिवसेनेच्या वतीने रावसाहेब दानवेंच्या पुतळ्याला जोडेमारो आंदोलन करून आज आम्ही हे आंदोलन केलं आहे. या पुढच्या काळात रावसाहेब दानवे जेव्हा जेव्हा कुठे येतील त्यांचा शिवसेना निश्चितच वेगळ्या पद्धतीने पाहुणचार केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांची जी ही प्रवृत्ती आहे शेतकरी विरोधी, यापूर्वी साले म्हणणं असेल, आता पाकिस्तानी चायनाचं म्हणणं असेल, तर त्यांना त्यांची प्रवृत्ती आणि त्यांची जी डी एन ए आहे पाकिस्तानचा ते त्यांना निश्चितच दाखवून दिलं जाईल. आणि शिवसेनेच्या वतीने आम्ही य- रावसाहेब दानवे, केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा जाहीर निषेध करतो व त्यांना आज त्यांच्या पुतळ्याला जोडे मारले. पुढच्या येत्या काळात शेतकरी यांचे मिळून शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही सुद्धा शेतकऱ्याचेच पोरं आहोत, शेतकऱ्यांना बरोबर घेऊन शिवसेनेच्या वतीने त्यांचंसुद्धा तोंड खेटराणी सडकवलं जाईल असं मी या निमित्ताने सांगतो व रावसाहेब दानवे यांचा जाहीर निषेध करतो.